मी उठलं.
गाठ
काही वनस्पती मागत आहे.
ते दिवे लावून द्या ना, आपण दिवे ठेवले आहे ते सनकीचे, त्याची पूजा करा आणि लावून द्या.
दिवे लावून दे जा. हे दिवा घ्या मागे. लावला दिवा, पांढरा दिवा लावा.
क्या रे
तणकीचा लावला.
आता आपले वसंतभाऊ या ठिकाणी ते होम प्रज्वलित करीत आहेत. तर या नवरात्र उत्सवाची एक कथा आहे छोटीशी, तो मी तुम्हाला थोडीशी माहिती थोडक्यात माहिती देतो. एक दिवस पहा, सर्वजण शांत राहा. एक जण एक दिवस आपले भोलेनाथ आणि पार्वती माता त्या कैलास पर्वतावर संध्याकाळच्या वेळेस बसलेले आहेत. आणि थांबा, भोलेनाथ खूप खुश होते, आनंदित होते. म्हणे पार्वती तुला काय मागायचं मागून घे म्हणे. आणि तुम्हाला माहित आहे, जेव्हा पुरुष खुश असतो, आनंदित असतो, तेव्हा माता भगिनी बरोबर संधीचा फायदा घेतात. तसंच पार्वतीनं फायदा घेतला. म्हणे काय देवा तुमचा म्हणे श्रावण मास पूर्ण म्हणे भारतामध्ये पूजा केली जाते, कार्तिक स्वामीचं कार्तिक महिना, त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं दहा दिवस, आणि आम्हाला फक्त अडीच दिवसातच माहेरघर दिलं म्हणे महालक्ष्मीचं. तर मग एवढ्यानं काही आमचं समाधान नाही आहे म्हणे. म्हणे ठीक आहे म्हणे, मग काय करायचं? तर म्हणे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून तर दसऱ्यापर्यंत सर्व लोक या ठिकाणी शक्तीची उपासना करतील, म्हणजे देवीची उपासना करतील, असं काही वर द्या म्हणे. भोलेनाथ प्रसन्नच होते. भोलेनाथांनी म्हटलं ठीक, तथास्तु, देऊन टाकला वर. पण आता या ठिकाणी मला का ते गोष्ट आठवली, गाठजोडे बांधले गेले म्हणून. तर त्या ठिकाणी पार्वती म्हणाली, देवा आमची दहा दिवस पूजा केली जाईल, लोक उपास उपास करतील, ठिकठिकाणी जागरण करतील, जोगवा मागतील वगैरे वगैरे, गोंधळ करतील, पण तुम्ही तिथं नाही आहे तर त्या पूजेला काही किंमत नाही आहे. तर मग देवाने पहा थोडीशी ऐका, ही गोष्ट ऐकायला मिळत नाही. तर मग तुम्ही तुम्ही नाही आहे म्हणे तर त्याच्यात काही मजा नाही आहे म्हणे महाराज, पूर्ण नाही म्हणे ती पूजा, पूर्णत्वाला नाही जाणार. तर महाअष्टमीला महानवमीला, महाअष्टमीला, महानवमीला जेव्हा होम होईल तेव्हा आम्ही सर्व देवदेवता त्या ठिकाणी उपस्थित राहू. तर मग आम्ही पाहुणे म्हणून पाच दिवस पृथ्वीवर राहू. अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी आणि बारस असे पाच देव दिवस आपल्या सगळे तेहतीस कोटी देव या पृथ्वीवर आहेत, भारतात आहे. म्हणून या ठिकाणी हा होम पूजेचा कार्यक्रम चालू आहे. तर आपण जे आहुती देतो तर त्यांना जेवू घालतो. तर आहुती देताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की माता भगिनींनी हे बोट त्याला लागायला नको. दोन नंबरचं जे बोट असते गुरुचं, हे हे बोट नाही लागायला पाहिजे. अशी आपण लहान लेकराला जसं जेवू घालतो. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, आहुती टाकताना ती आतमध्येच गेली पाहिजे. ती जर आतमध्ये नाही गेली तर आतूर लोक बाहेर बसलेच आहे समोर खाण्यासाठी. म्हणून सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आपल्याकडे तूप असेल तर या ठिकाणी अग्निदेवता प्रकट झालेले आहेत, प्रज्वलित झालेले आहे. आता आपल्याला आहुतीला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपण गणपतीच्या एकवीस आहुत्या देणार आहोत. तरी सर्वांनी काळजीपूर्वक स्वाहा स्वाहा म्हणायचं आहे. आपण स्वाहा जरी म्हटलं आहुती नाही टाकली तरी आपल्याला पुण्य मिळते, आणि तुम्ही फक्त टाकलं तर त्याचं काही पुण्य मिळत नाही. म्हणून मी म्हणून जाईल ओम महागणपते नमः. तुम्ही म्हणायचं स्वाहा म्हणा. ओम महागणपते नमः, ओम गणाधिपाय नमः, ओम विघ्नेशाय नमः, ओम विश्ववरदाय नमः, ओम विश्वचुक्षे नमः, ओम जगन्प्रभवे नमः, ओम हिरण्यरूपाय नमः, ओम सर्वात्मे नमः, ओम ज्ञानरूपाय नमः, ओम जगन्मात्रे नमः, ओम ऊर्ध्वरेशे नमः, ओम महावाहिनाय नमः, ओम अमयाय नमः, ओम अमित विग्रहाय नमः, ओम वेदवेदाय नमः, ओम महाकालाय नमः, ओम विद्यानिधे नमः, ओम बालदुर्वांकुप्रियाय नमः, ओम शांताय नमः, ओम शिवपुत्राय नमः, ओम गजाननाय नमः, ओम आनंदाय नमः, ओम महागणपते नमो नमः. या गणपती देवाच्या या ठिकाणी एकवीस आहुत्या झालेल्या आहेत. पण एक काळजी पुन्हा आपल्याला घ्यायची आहे. तिथं जर झोल झाला तर तुम्हाला त्रास होणार आहे. म्हणून माता भगिनी आहुती कशी टाकायची आहे, जाळावर नका टाकू. जाळावर तूप टाकलं तर तूप चिकटते चांगलं, आणि त्याच्यावर आहुती जर टाकली तर विजते ते. चला आता आपल्याला भगवान ज्या.